शिवसेनेची प्रतिष्ठा धुळीला मिळाली. 1 जून 1960 रोजी महाराष्ट्राचा मंगल कलश दिल्लीहून आणला गेला. इतिहास साक्षी आहे. आजपर्यंत राजकारणात शिवसेनेचा उपमुख्यमंत्री झाला नव्हता. दिल्लीच्या मनात आले आणि गेम झाला. आधी शिवसेनेचे जरासंधाप्रमाणे दोन तुकडे पाडले. सुप्रीम कोर्टात तारीख पे तारीखचा खेळ रंगवला. विधानसभा निवडणुकीत EVMच्या सोंगट्या फिरवल्या. भाजपा सत्तेच्या आसपास पोहोचली. मुख्यमंत्री पदावर मान ठोकत शिंदेंना धोबीपछाड दिला. Eknath Shinde मुरब्बी राजकारणी नसून बुद्धिबळातील सोंगटीप्रमाणे मोदी शहांच्या इशाऱ्यावर नाचणारे प्यादे होय. वरून मुख्यमंत्रीऐवजी उपमुख्यमंत्री होण्याचा आदेश आला. यांचा ताप 104 वर पोहोचला. त्यानंतर महाबळेश्वरच्या थंड हवेतील गारवा खाऊन आले. त्यांनी प्रथम उपमुख्यमंत्री पदासाठी आढेवेढे घेतले. आपण पक्षप्रमुख आहोत, मुख्यमंत्रीवरून उपमुख्यमंत्री होणे अपमानास्पद होय. त्यावेळी त्यांना आठवण करून दिली, पक्षप्रमुख पदाचा वाद अजून सुप्रीम कोर्टात आहे. निकाल फिरला तर पक्षप्रमुखपद जाईल, पण उपमुख्यमंत्रीपद सुद्धा मिळणार नाही. मग त्यांनी Ajit Pawar व फडणवीस यांची चाल खेळली. ठाकरेंनी शिवसेनेचा बाणा जपला होता. काहीही झाले तरी शिवसेनेचा मुख्यमंत्रीच, उपमुख्यमंत्री नाहीच. फडणवीसांनी 2014 ते 2019 या काळात उपमुख्यमंत्रीपद संविधानाला धरून नाही, त्यामुळे महाराष्ट्रात द्यायचे नाही असे केंद्रीय नेत्यांनी सांगितले, असे उद्धवजी ठाकरे यांना सांगितले होते व शिवसेनेला दिले नव्हते. त्यानंतर ठाकरे यांनी शिवसेनेचा मुख्यमंत्रीच, उपमुख्यमंत्री नाही असा निश्चय केला. पुढे तसे घडले. शिंदेंनी हा सर्व इतिहास मातीत मिळविला आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.